घातला बाप तुझा शहाजान तू कैद केले तया. दारा तुझा ज्येष्ठ बंधू असोनी तया कैद केले न आली दया. विश्वास येना मुरादास तेव्हा कुराणावरी हात तू ठेविला. औरंगजेबा असे पाप केले कदा बादशाही मिळाली तुला? पापी स्वयंरूप तुची असोनी प्रभाती बकत ध्यान आरंभिले. दाराजी त्या तू ठार केले, पित्याचे शिरच्छत्र ही धारिले. केली किती गोत्र हानी कधी मी न कोट्या जनांना शिरी घेऊनी. मार्जार भक्षून या मूषकांना टपोनी पुन्हा बैसले आसनी.
खामोश! इसका कत्ल करो. 5-10 शिपाई लगेच धावत आले, पण वजीराने लगेच बादशहाला आठवण करून दिली, खाविंद, हमने इसे अभय दिया है तो इसका कत्ल करना ठीक नहीं है. चिंतामणी तर नुसता भीतीने थरथरू थरथरू लागला. हा बादशहा आता भूषणाला इथेच मारायचा की काय असं त्याला वाटू लागलं. नंतर चिंतामणी आणि भूषण घरी आले. भूषणाने चिंतामणीला नमस्कार केला आणि म्हणाला, दादा, आता मी दक्षिणेकडे जाणार आहे. हिंदुत्वाची चाड असलेला आणि स्वातंत्र्याची किंमत असलेला शिवाजी राजा हा एकच आहे. ही गोष्ट होती 1664ची. भूषण महाराष्ट्रात आला, रायगडाच्या पायथ्याशी थांबला, एका दगडावर विसावला. तोपर्यंत रात्र झाली होती. गडाचे दरवाजे बंद झाले होते. त्यामुळे उद्या सकाळीच गडावर जाऊन शिवाजी राजांना भेटू असा त्याने विचार केला आणि म्हणून जवळच एक सतरंजी टाकली आणि त्यावर विसावणार तोच 50 ते 60 घोडेस्वार दौडत जोरात निघालेले तिथे आले. घोडे थांबले आणि त्यांच्या म्होरक्याने पुढे येऊन भूषणाला विचारलं, कोण तुम्ही, कुठून आलात? मी उत्तरेकडून आलोय, भूषण माझं नाव.
काय करतो हो आपण? काव्य करतो. कवी आहे कवी. काही जेवायला तरी मिळतं का आपल्याला? नाही. काही जेवायला तरी मिळतं का आपल्याला? तुमच्यासारख्या अनेक जणांना जेवायला घालू शकेन मी. पण बाकी तुम्ही काय करता? आम्ही दरोडेखोर. चोरी, दरोडे, लूटमार हाच आमचा धंदा. आम्ही असली फालतू काव्य वगैरे करत बसत नाही. पराक्रम करतो, पराक्रम.
असं? तुमचा पराक्रम तुमच्या तलवारीत आणि आमचा पराक्रम आमच्या लेखणीत. आमच्या काव्याच्या एका फटकाऱ्याने तुमच्यासारखे हजारो वीर निर्माण होऊ शकतात. आमच्या लेखणीची जखम कधीच बरी होऊ शकत नाही, पण तुमच्या तलवारीची जखम बरी होऊ शकते. असं? मग एवढं तोंड वर करून बोलतोयस तर मग दाखव की तुझा एखादा पराक्रम. असं म्हटल्याबरोबर त्यांनी गचकन तलवार बाहेर काढली आणि भूषणाच्या छातीपाशी लावली. भूषण म्हणाला, भूषणाने ती तलवार अशी एका बोटानं बाजूला केली आणि म्हणाला, तुम्ही या तलवारीची भीती मला दाखवू नका. तुमच्यासारखे वीर आणि त्यांच्या तलवारी म्यान करायची शक्ती आहे आमच्यात. असं? मग तू काव्य कर आमच्या शिवाजी महाराजांवर. माहिती आहेत का कोण आहेत ते शिवाजी महाराज? नाही, पण कीर्ती जाणून आहे. ती कशी काय? कारण कीर्तीचा सुगंध हा सर्वत्र पसरतो. त्यांनाच तर भेटायला इथपर्यंत आलोय मी. काही ओळख वगैरे आहे का? नाही, पण मला हे माहिती आहे की शिवाजी महाराज गुणीजनांचे चाहते आहेत. बरं बरं. आणि इथंच भूषणाने शिवबावनीतलं पहिलं काव्य म्हटलं.
देवी उमे कालिके आदिशक्ती शिवानंदिनी भक्त कल्याणिनी चंडासुरच्छेदिनी भद्रकाली निशंभासुरप्राण संहारिणी दाक्षायणी शैलराजेंद्र कन्ये जगत्स्वामिनी राजराजेश्वरी कुळाची भवानी तुला प्रार्थितो हा शिवाजी रणी दे जय स्वामिनी, शिवाजी रणी दे जय स्वामिनी, शिवाजी रणी दे जय स्वामिनी. भगवती तुळजा भवानी माता की जय.
वाह वाह, छान काव्य आहे. पुढच्या दिवशी भूषण रायगड चढू लागला. तो विचार करत होता, कसा असेल हा राजा ज्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्याच्यामुळे स्त्रीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि कपाळावरील कुंकू कायम राहील, त्याच्यामुळे पुरुषांच्या कपाळावर गंध आणि डोक्यावरची शेंडी कायम राहील. मला या राजाला भेटण्याची फार उत्सुकता आहे.
भूषण रायगड चढत होता. चढता चढता तो महाद्वारापर्यंत आला. मुख्य दरवाजा बंद होता, दिंडी दरवाजा उघडा होता. भूषण दरवाजापर्यंत पोचताच दिंडी दरवाजा बंद होऊन मुख्य दरवाजा उघडला गेला. दरवाजातील पहारेकऱ्यांनी भूषणाला वाकून मुजरा केला. का हे सगळ्याच लोकांचं स्वागत अशा रीतीने करतात का? भूषण गडावर आला. शिवाजी महाराजांना भेटण्याकरता तो दरबारात जाणार इतक्यात स्वतः शिवाजी महाराज चार पायऱ्या उतरून खाली आले आणि म्हणाले, या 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 कवी भूषण या, स्वागत असो. भूषणाला जरा नवलच वाटलं, शिवाजी महाराज मला कसं काय ओळखतात? महाराजांनी भूषणाचा एक हात धरला आणि ते म्हणाले,